माजी नगरसेवक राजन मराठे आणि माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे यांनी आपल्या प्रभागात खास महिलांसाठी खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंचवीस जानेवारी रोजी समाज मंदिर हॉल, एकता मित्रमंडळ, एकता नगर, डोंबिवली पूर्व येथे केले. राजन मराठे आणि ज्योती मराठे यांनी खास महिलांसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी टीव्ही कलाकार जादूगर अभिजित प्रस्तुत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. खास करून महिलांसाठी मानाची पैठणी, सोन्याची नथ असे अनेक पारितोषिके महिलांना देण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्या माजी आमदार राजीव दादा पाटील यांच्या पत्नी योगिता पाटील आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे, माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे, युवा नेतृत्व सूरज राजन मराठे, उपशहर अध्यक्ष किशोर कोशिनकर तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर वॉर्डचा हळदी कुंकू आमचा दरवर्षीचा असतो आणि त्यानिमित्ताने आमच्या या सगळ्या महिला एकत्र येतात, खूप एन्जॉय करतात आणि त्यात आता खेळ पैठणीच्यामुळे तर त्यांना खूप आनंद मिळतो, कारण प्रत्येकाला नाही जाता येत त्या खेळ खेळण्यासाठी, त्या इथे त्या मन अगदी मनसोक्त आनंद घेतात. आणि आम्ही हे फक्त आमच्या महिलांसाठी करतो, कारण की ह्या सगळ्या महिलांमुळे मी आज इथे आहे आणि ह्या कायम माझ्या सपोर्टला असतात, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी.
अं, ताई, अं, महिला रोजच्या जीवनामध्ये एकदम व्यस्त असतात. आजच्या दिवशी त्यांना एक आनंद मिळावा, कसं वाटतं?
हो, त्यांचा आनंद हाच आमच्यासाठी खास आहे, कारण एक महिला म्हणून मी जे त्या गोष्टीतनं सर्व्हाइव्ह करते त्याच सगळ्या या गोष्टी, घरची कामं हे सगळं, त्यातनं एक दिवस त्यांना छान मिळावा त्याच्यासाठी हा आज आमचा कार्यक्रम असतो. आणि त्यांच्या अशा छान वाईब्स, गुड वाईब्स मला त्यांच्याकडनं मिळतात, त्यांच्या ब्लेसिंग्स मला मिळतात आणि त्याच्यामुळे मी कितीही कशी असली ना तरी ते उभी राहू शकते आणि त्यांच्यामुळेच मी आज इथे उभी आहे, नाहीतर हे माझ्यासाठी शक्य नव्हतं. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ह्या आमच्या असे मतदार किंवा असं नाही आहेत, फक्त ह्या माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत आणि प्रत्येक जण या हळदी कुंकात सहभाग घेतो आणि आनंद घेतो की हा त्यांचा हळदी कुंकू आहे, हा माझा नाही, हा यांच्या सगळ्यांचा हळदी कुंकू आहे.